नाव आहे की तुमचं आणि कोणती गल्ली आहे?
माझं नाव उल्का व्यंकटेश कुंभार.
हं.
आमची बोंबले हनुमान चौक आहे.
हं.
आमची इथं रस्त्याची सोय नाही, लाईटीची पण सोय नाही आणि अं, इथं फिरस्ती जनावर पण खूप आहेत, त्याच्यामुळे लेकरांना पण अं, असं नेहमी नेहमी आजारी पडते.
हं.
पावसाळ्यात तर घराच्या बाहेर निघावंच असं वाटतच नाही, कारण बाहेर टाकायचं पाऊल रस्ता आहे, खड्डा आहे हेच कळत नाही. लेकरांना शाळेत न्यायची आणायची सुद्धा लई पंचायत आहे. असं ओळखायला येत नाही, लेकरं पडले जातात आणि असल्या रस्त्यामुळे वाहनं पण चालवायची पंचायत आहे. त्याच्यामुळं माझ्या मिस्टरांना पण मला पण मणक्याचा आजार झालेला आहे.
किती वर्ष झालं राहत होता?
आम्ही वीस बावीस वर्ष झालं.
हं. घंटागाडी वगैरे रोज येते का?
अजिबात घंटागाडीचे तर अ- अजिबातच नाही. मी आम्ही जसं राहतो तसं आम्ही कित्येक वेळेस अर्ज पण दिला, पण ती घंटागाडी आमच्या घरापर्यंत येत नाही. सध्या कचरा पण टाकायची खूप पंचायत आहे इथे.
पाणी रोज येतं?
पाण्याचा पण प्रॉब्लेम आहे, कधी चार दिवसाला, कधी सहा दिवसाला, कधी पंधरा दिवसाला. आणि दोन चार मोजकीच घर असल्यामुळे जरा दुर्लक्ष करतात आमच्या एरियामध्ये पाणी सोडायचं पण, कारण तुमच्याकडं काहीच नाही.
आणि लेकरांना खेळण्यासाठी वगैरे?
ते तर काहीच प्रॉब- तसला तर विषयच नाही लेकरांचा खेळण्याचा. तर मी का म्हणाले, घराच्या बाहेरच निघायचं काम नाही आमच्या इकडं, असा एरिया आहे. मग जरा काहीतरी शासनाने करावे.
सर्वात मोठी समस्या काय आहे जो की सॉल्व्ह व्हावी असं काय वाटतं तुम्हाला?
मेन तर रस्ता आणि लाईट. लाईटचा पण खूप प्रॉब्लेम आहे आमच्या इकडे. पोलावरती लाईट नसतात आणि पाणी, हे तीन अं, वस्तू म्हणजे अं, प्रॉ- प्रश्न तर खूप मोठे आहेत आमचे, रस्ता, लाईट आणि पाणी.
लाईट.
नाव सांगा.
अं, बिरुदेव लिंबाजी ढगारे, प्रभाग क्रमांक पाच यामधील रस्ते आणि नालीची सोय व्हावी.
हं.
बाकीचं सगळं काय म्हणजे घंटागाडी येते,
घंटागाडी वगैरे येते का?
किती दिवसाला येते घंटागाडी?
पाणी किती दिवसाला येतं?
पाणी चार दिवसाला येते.
घंटागाडी किती दिवसाला येते?
अं, घंटागाडी कधी कधीमधी येते, कधीमधी नाही येत.
हं. हे रो किती वर्षापासून राहता तुम्ही?
हम्म.
रोड नाही इथं काय?
अं, दोन हजार सहापासून राहतो.
हं. रोड?
रस्ता नाही, आत्ता झाला एक खडी टाकून फक्त अं, मुरुम टाकून चोपून दिला, एवढंच केलंय एवढ्या दिवसात.
हं. नाली?
नाली नाही.
तर दोन तारखेला मतदान होणार आहे.
कोण उमेदवार आले होते का?
हम्म.
कोण उमेदवार आला का भेटायला? कोण काय बघून मतदान करणार आहात तुम्ही?
नाही, अजून कोणी आलेलं नाही.
हं. दोन तारखेला मतदान आहे, काय बघून मतदान करणार आहात?
बघूया ना, आता मग उमेदवाराच्या ह्याच्यावर आहे आता. कसं असतं, कामं जोपर्यंत तुम्ही जनतेसाठी काही करत नाहीत तोपर्यंत जनता तुम्हाला कशी साथ देणार आहे? तुम्ही मतदानाच्या म, ह्याच्यावरच तुम्ही राज्य करू शकताय, पण जनतेसाठी तुमचं कर्तव्य आहे ते तुम्ही करत नाहीत.
हं.
एकदम छान.
माझं शोभा प्रशांत रसाळ.
हं.
मी इथं बोंबले हनुमान चौक ह्या गल्लीत राहते. तर अ, इथं आमच्या इथं आता मतदान मागायला येतील बहुतेक, कारण मतदान होणार आहेत, बरोबर आहे. आणि ज्या आम्ही ह्यांनाच मतदान देणार आहेत ज्यांनी आमच्या समस्या दूर करतील त्यांनाच.
काय समस्या आहे तुमची?
कारण खूप समस्या आहेत. एक तर रोडच नाही आहे, खूप वर्ष झालं आता, एक एकोणीस वीस वर्ष झाले आम्ही इथं राहतोय, तर तर रोड रोडची स समस्या कंप्लीट झालेलीच नाही आहे. त्याच्यानंतर हं, घंटागाडी तर येतच नाही आणि जनावर, फिरते जनावर तर इतके झालेत की त्याच्यामुळं लेकरांना रोगाचे प्रतिकार, लेकरांची प्रतिकारशक्ती तर कमी असते. ओके, त्याच्यामुळं ते काय होतं, त्याच्यामुळं लेकरांना आजार जास्त व्हायलेत. डॉक्टरांचं खूपदा म्हणणं आलंय की ते फिरत्या जनावरामुळं लेकरांना हे व्हायले म्हणून. ते पण नाली नाही आहे, पाण्याची सोय व्यवस्थित नाही
नाली वगैरे आहे?
कोण उमेदवार आले होते काय?
भेटायला.
आहे. जर त्या वर्षीच येतात, आत्ता तर सध्या नाहीत अजून, पण मत मत करा, हे करा.
ठीक आहे, मग सर्वात मोठी समस्या काय जे तुमची सॉल्व्ह व्हायला पाहिजे?
आ, इथं रोड झाला पाहिजे व्यवस्थित अगोदर तर.
काय होय तुमचं?
मोहन मारुती इंगळे.
किती वर्ष झालं इथं राहता?
आता इथं जन्मच आमचा झालाय तर काय.
काय घंटा गाडी रोज येते का काय?
मग येत नाही, दहा पंधरा दिवस झालं का नाही रे?
हा, दहा पंधरा दिवसाला एकदा येते.
हां, कब कवा आली ना ते येतच नाही. आता इलेक्शनमुळं तर काय त्यांचं लफडे आहे काय माहिती.
रोड नसते रे.
पाणी कधी दिवसाला येते प्यायचं पाणी?
प्यायचं पाणी येतं दोन चार दिवसाला का पाच दिवसाला पाणी येतं भरपूर.
लेकरांना खेळायला बाग बगीचा वगैरे आहे कुठे इथं?
काय नाही तर तसलं.
हा, रस्ता कसला आहे, नाली?
हं. ही काय रस्ता झालाय, फक्त नाल्या झाले ते एक तिकडून उजनीचं नळ आहे पलीकडून.
हम्म.
हं.
नाली किती दिवस झाला नाही?
ब लय पहिल्यापासूनच नाही नाली.
हम्म.
हां हां.
आता दोन तारखेला मतदान होणार आहे.
आम्ही काय केलंय, ही पाईप टाकून पाच सहा जणांनी असं त्या मोठ्या नालीत नेलं, असला पाईप टाकून.
हम्म. दोन तारखेला मतदान आहे आता.
हां,
काय अपेक्षा आहे उमेदवाराकडून तुम्हाला?
जे कामं करतील ते करावं की रस्ते बार्शी नाक्यापासून खड्डा आता बुजायला ते एक दीड वर्ष झालं खड्डा इथं.
हम्म. हम्म. ओके.
अनुराधा करंजकर,
कोण कुठं राहता, कोणती गल्ली आहे?
बोंबले हनुमान पिवळी टाकी.
काय समस्या तिथल्या?
समस्या काय, आमच्या तर रोड नाही तर पुन्हा पाणी एवढं ही नुसतं सुटत नाहीत आठ आठ दहा दहा दिवस.
हम्म.
काय कचरा कुंडीची गाडी येत नाही, काहीच नाही, सोयच नाही, लाईटी नाही ते व्यवस्थित. मग घंटागाडी आमच्याकडे येतच नाही, कसलीच येत नाही, काहीच नाही.
घंटागाडी किती दिवसाला येते? नाल्या वगैरे आहेत का?
नाल्या नाही त्या, काय घंटागाडी येत नाही, काहीच येत नाही. काय सगळी मत टाकाय पुरती येते ते आणि काहीच करू शकत नाही ते पुन्हा निवडून आल्यावर.
पाणी किती दिवसाला येते?
पाणी काय आठ दिवसाला येते.
आता काय इलेक्शन लागले, दोन तारखेला मतदान होणार आहे. काय निर्धार केलाय बघा?
आमच्या जे इकडं सोय करतील त्यांनाच आम्ही मत टाकणार.
किती वर्ष वर्षापासून राहताय आपण इथे?
आम्ही पंचवीस वर्ष झालं.
ठीक आहे, तेव्हापासून काहीच विकास झाला नाही.
काहीही नाही, काहीच विकास नाही. ही रोड तरी बरं आहे, असलं खड्डं होतं नाल्यान हे नुसतं घाण मुरुम टाकते ते, त्याला काहीच नाही, बघणं नाही, करणं नाही, काही नाही. डुकरन हे नुसतं इकडं क कचरा कुंडीची तर गाडीच नाही कसली. आम्ही पंचवीस वर्ष झालं पण कसलीच गाडी नाही.
माझं नाव प्रदीप नवनाथ घोडके.
काय समस्या आहेत वाटामध्ये तिथल्या?
काय समस्या, घंटागाडी नाही, रोड नाही ती.
हम्म.
मग कसं निवडून द्यायचं ह्यांना?
नाली?
नाले नाही.
पाणी किती दिवसाला येते?
पाणी पाच सहा दिवसाला येते.
मुलांना खेळायला वगैरे आहे काय?
काहीच नाही, काहीच नाही.
किती वर्ष झाला तुमचा इथं?
आमचं आयुष्यच गेलं इथं.
तरी?
आम जन्मच इथला माझा.
हां, तेव्हापासून काय नाही?
हम्म. काहीच नाही, सोय काहीच नाही.
मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचे वगैरे काय व्यवस्था आहे का?
काही सध्या नाही तसलं काय व्यवस्था नाही, काय नाही.
तीन दोन तारखेला मतदान होणार आहे, मग कसं मतदान कोणाला करणार काय?
हा, मतदान बघू आता.
हं. कोणाला तर भेटायला?
अपक्ष करून टाकायचं.
कोणाला तर भेटायला?
हा, भेटाय कोण नाही आलेलं, भेटाय कोणच येत नाही.
हं. काय बघून मतदान करणार आता?
काय आता मतदान अपक्षाला देऊन टाकायचं ना.
का?
काय सत्ता तर कोण सत्तावाले तर काय विकास करा नाही देत.
हं.
जाऊ दे, अपक्षवाले तर खाईन ना.
प्रभागातले काय नाव आहे तुमचं?
वर्षा परमेश्वर चिखले.
काय समस्या तिथल्या?
आमच्या इकडं रोडची व्यवस्था नाही आणि अस्वच्छता भरपूर आहे. सगळ्यांचा कचरा आमच्या घराच्या शेजारी येऊन पडतो, तर ही लवकरात लवकर स्वच्छता व्हायला पाहिजे.
घंटागाडी येत नाही का?
नाही येत. ह्या कोपऱ्यापासून ती पलीकड त्या रोडला जाते, पण आमच्या घरापर्यंत येत नाही.
हं.
किती वर्षापासून राहताय आपण?
हं. सहा वर्ष झाली आता.
ठीक आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचे वगैरे काय आहेत का?
अजिबात नाही. आमच्या घराच्या समोरच आता ओपन पेस आहे, पण तुम्ही येऊन बघा की त्याची काय अवस्था आहे. सगळ्यांनी येऊन कचरा टाकलेला आहे तिथं. अस्वच्छता आहे भरपूर. त्याच्यामुळं होता होईल तेवढं स्वच्छता करा, रोड करा आणि पाणी पण भरपूर सोडायला सांगा.
दोन तारखेला मतदान होणार आहे, काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा आहे तुमच्या वॉर्डामध्ये?
हं. अपेक्षा म्हणजे मतदानाबाबत तर काही मला सांगता येत नाही, पण अ, जे कोणी येईल त्यांनी अ, योग्य निर्णय घ्यावे. हं.
शोभा मुंडे.
कोणती गल्ली आहे?
उमरेकोट आहे.
हा, क- क- काय समस्या तिथल्या?
काय नाही, सगळं व्यवस्थित आहे. येते गाडी, चार दिवसाला गाडी येते.
हां
पाणी चार पाच पाच सहा दिवसाला येते.
हां.
रस्ते, नाली आहेत?
नाले नाहीत, रस्ता पण नाही.
रस्ते?
काही असं रस्ता रस्ता नाही.
रस्ता नाही, ठीक आहे.
किती वर्ष झालं तुम्ही राहतो इथं?
हे तर झालं चाळीस पन्नास वर्ष.
आणि तेव्हापासून रस्ता नाही?
हा, नाही, शेती खात्यात प्लॉट असल्यामुळे कुठलं रोड लवकर होतात.
हं, हं,
कोण उमेदवार वगैरे आले होते का निवडणुकासाठी वगैरे?
नाही, सध्या तर कोण नाही आलं.
हं. आता काय मग अं, दोन तारखेला मतदान होणार आहे, काय अपेक्षा असेल उमेदवाराकडून तुमच्या?
हं. काय असणार आहे आता, ती ठरवतील दुसरी. म्हणजे आम्हाला काय, आम्ही काय एवढं बाहेर नसतं, आम्हाला काय एवढं समजत नाही एवढं. घरातच असतो आम्ही.